खोपोली नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस पूर्णपणे शांततामय, पारदर्शक आणि गैरप्रकारमुक्त पार पाडण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस प्रशासनाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल आणि खोपोली पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी शहरातील सर्व प्रभागांची प्रत्यक्ष पाहणी करून निवडणूक यंत्रणेची सखोल तपासणी केली आहे. आजच्या पाहणी दरम्यान डॉक्टर विशाल नेहुल यांनी कायदा आणि सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. निष्पक्ष, निर्भय आणि दबावमुक्त निवडणूक घेणे हा पोलिसांचा स्पष्ट हेतू असून कोणत्याही प्रकारचा अनुचित हालचाल सहन केले जाणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय. यावेळी शहरातील मतदान केंद्रांची रचना, सीसीटीव्ही यंत्रणा, पोलीस बंदोबस्त, वाहतूक व्यवस्थापन, असामाजिक घटकांवरील कारवाई तसेच निवडणूकपूर्व आणि निवडणुकीनंतर ईव्हीएम सुरक्षेचा आढावा घेण्यात आलाय. सुरक्षेशी संबंधित त्रुटी तातडीने दुरुस्त करण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर खोपोलीतील पोलीस यंत्रणा अधिक सतर्कतेने काम करीत आहेत. दंगा काबू योजना, वाढीव गस्त आणि रूट मार्चद्वारे शहरात सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची तयारी पोलिसांनी पूर्ण केली आहे. पोलिसांच्या या सक्रिय तपासणीमुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पोलीस नियंत्रणाखाली आणि गैरप्रकारयुक्त राहील, असा ठाम संदेश रायगड पोलीस प्रशासनाने दिला आहे. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.